नमस्कार, शेतकरी नामा जी ए न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. या ठिकाणी आता आपण ज्यांनी हे यंत्र सुरू तयार केलेलं आहे ते खोपडे पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण आता या पेरणी यंत्राबाबत माहिती घेऊया. नमस्कार पाहुणे.
नमस्कार, माझं नाव दादासो बबनराव खोपडे, आंबाडे गाव, भोर तालुका.
हा.
हे यंत्र मी दोन वर्षापूर्वी तयार केले. मुख्य हे की त्याचा पाण्याचा निचरा जमिनीतला झाला पाहिजे तर पीक वाढतंय.
हा हा
आणि प्रथमतः आम्ही अशी साधी पेरणी करायचो, बी बी जास्त जायचं, पिकाला जोर नसायचा, पीक जास्त गावायचं नाही, उत्पन्न कमी गावायचं.
तर आता हे ह्याच्यामध्ये अंतर कसं राखता तुम्ही आणि कोणकोणत्या सुविधा तुम्ही शेतकऱ्यांना या यंत्राद्वारे देताय?
आता या यंत्राद्वारे आपण बेडवर पेरतो, त्याच्यानंतर तणनाशक बी लगेच मारलं जातं मागं.
हां हा म्हणजे आता तणनाशकाची मागही तुम्ही जोडणी त्या पद्धतीने केलेली.
हां
खताची काय व्यवस्था आहे तिथं? खत पण त्याचबरोबर आपण पेरता का किंवा काय केलं कशा पद्धतीने?
हां ख बी, खत आणि तणनाशक ह्या तिन्ही गोष्टी संगच होतात.
तर हां साधारण शेतकऱ्यांसाठी काय आहे, म्हणजे एकरी कशा पद्धतीनं पेरता आणि किती त्याचा दर किती आहे त्याचा?
आता
याच्या अगोदर जी पेरणी करत होता त्याचं प्रमाण किती असायचं आणि आता ह्या बीबीएफद्वारे किंवा ह्या पद्धतीनं पेरणी करताय त्या पद्धतीनं किती उत्पन्नात वाढ झालेली? सुरुवातीला किती कशा पद्धतीनं पेरणी
आता सुरुवातीला हातानेच पेरायचो ना आपण, बैलजोडी असायची ना, हाताने बी पेरलं जायचं, खत पेरायला दुसरा माणूस, परत तणनाशक नंतर हे फवारायचं, तो भरपूर म्हणजे वेळ बी वाया जायचा आणि कष्ट जास्त होतं आणि उत्पन्न कमी मिळत होतं.
पेर बैल वेळ
आता हे बी बी एफ पद्धतीचं यंत्र आणल्यापासून एकच माणूस लागतो फक्त, एकदा पेरणीसाठी एकच माणसाची आवश्यकता आहे.
पेरणी हां मग शेतकऱ्यांकडून तुम्ही पी एका एकरासाठी किती पैसे आकारताय, किती घेता?
आता तणनाशकासह दीड हजार म्हणजे तीन हजार एकर होतोय.
हां हां
दीड हजार तास दोन तासात एक एकर साधारणतः निघतो.
हां
तीन हजार रुपये एकरानी पेरतो.
एकरांनी तुम्ही पेर म्हणजे म्हणजे तणनाशक असेल, खत पेरणी असेल, भेटीवरण असेल, बे- बेड काढणे, त्याच्यावर बेड पण तयार होत आहेत.
तयार होत.
म्हणजे एकरी तीन हजार रुपये शेतकऱ्यांकडून तुम्ही साधारण अं, एक एकरासाठी किती वेळ जातो साधारण पेरणीसाठी?
हा,
दो मग सगळं जर व्यवस्थित शेतकऱ्यांनी के- केलं असेल तर दोन तासमध्ये.
दोन सव्वा दोन तास जात्यात. हा, दोन तासामध्ये
एक दिवसामध्ये किती पेरणी होते साधारण?
एक एकरामध्ये सहा सात एकर पेरणी मी करतो, म्हणजे दहा ते बारा तास ट्रॅक्टर चालवतो.
आ-
जसं पावसाच्या ह्याच्यावर असेल तसं मग रात्रीची सुद्धा पेरणी करतो आपण. ट्रॅक्टरला पूर्णपणे लाईटीची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे रात्रीची पेरणी करतोयच मी.
हा हा, म्हणजे या सीझन मध्ये लोकांची पेर दोघ जण तुम्ही येते.
आमचे चिरंजीव आणि मी.
आता याच्यासाठी अं, काहीतरी कुशल अं, ता- असण्याची गरज आहे का पेरण्यासाठी, किंवा असा माणूस कुशल माणूस अं, आवश्यक आहे का ट्रॅक्टर चालवण्यासाठी किंवा याच्यासाठी?
ट्रॅक्टर चालवण्यासाठी ड्रायव्हर असतोय, ड्रायव्हर असल्याशिवाय ट्रॅक्टर चालणारच नाही.
हा, म्हणजे त्याला काय हा हा
पण परंतु कसं आहे, त्याला त्या रेझरच्या ह्याच्यातूनच ते टायर चालला पाहिजे याची दक्षता घ्यायची.
हा हा.
कारण एक बेड पूर्ण झाल्यानंतर जर टायर वर खाली झाला तर बेड चुकीचा निघतो, अंतर त्यातलं पूर्णपणे चुकतं, कमी जास्त होऊ शकतं.
हं. कमी होतं अंतर, बरोबर आहे. अं, त्यामुळं मग याच्यामध्ये पेरणी करत असताना थोडीशी कुशलता असणं अत्यंत आवश्यकता आवश्यक आहे.
हा, मी ओरिजिनलच शेतकरी आहे, त्यामुळं मला ती माहिती आहे, त्यामुळं ते ऍडजस्ट होऊन गेलंय.
माहिती आहे पेरणी. आत- आता सोयाबीनची पेरणी सुरू आहे. एका विशेष पद्धतीनं जुगाड करून या ठिकाणी पेरणी सुरू करण्यात आलेली आहे आणि परिंचे येथील शेतकरी गटाबरोबर आपण संवाद साधतोय. या शेतकरी गटाने हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, पेरणी सुरू केलेली आहे. या शेतकरी गटाचे हे सर्व सदस्य यांच्याबरोबर गटाबाबत आणि सोयाबीनच्या पेरणीबाबत आपण आज माहिती घेतोय. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव प्रमोद जाधव. आम्ही सुरुवातीला एक बचत गट म्हणून आम्ही स्थापन केला. आपण एक निमित्त होतंय ते एकत्रित येण्याचं, आणि एकत्रित आल्यानंतर आम्हाला ही पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवण्याचं ठरवलंय की गट गट शेती केल्याने शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होतो, हे आम्हाला पाणी फाउंडेशनच्या मार्गदर्शनानुसार हे माहीत झालं आणि तो उपक्रम उपक्रम आम्ही चालू केला.
अ, नमस्कार, मी शशिकांत जाधव. आमच्या गटात नाव शिवशंभू शेतकरी गट परिंचे. आता आम्ही काय केलेलं आहे की एकत्र येऊन आम्ही साधारण वीस एकरचं सोयाबीनचं क्षेत्र केलेलं आहे. म्हणजे वीस जण आम्ही एकत्र येऊन गट शेतीने आता सोयाबीन पेरणी करतोय. तर पेरणी करताना आता आम्ही पहिला आपण काय करत होतो की एकटा सामान्य शेतकरी काय करत होता की अ, एकटा एकटा तो खरेदी करायचा बियाणं, त्यावेळेस त्याला ते महाग मिळायचं. मग बियाणं खरेदी करताना, खतं खरेदी करताना, औषध खरेदी करताना आपल्याला रिटेलमध्ये खरेदी करायला लागायचं. मग आता आम्ही गटातनं एकदम घेतल्यानंतर आमची तिथं पैशाची भरपूर प्रमाणात बचत झाली. आम्हाला चांगलं बियाणं मिळालं, चांगल्या प्रकारचं खत मिळालं. आता आम्ही वीस जणांनी एकत्र येऊन निविष्ठा खरेदी केली. आता आज पेरणीचा पहिला दिवस आहे आमचा. आज पेरणी आम्ही आज अतुल जाधव यांच्या वावरात करतो इथं. तर त्याच्या संदर्भात सांगतील.
नमस्कार, मी एनाक्षीकांत जाधव. मी निमंत्रक आहे या गटाचा. शशिकांत जाधव आहेत निमंत्रक, प्रमोद जाधव आहेत. तर आम्ही दरवर्षी सोयाबीन आमच्या गावात हो व्हायचंच, पण साधारणपणे आठ नऊ क्विंटलच्या पुढे कोणालाच उत्पन्न निघत नव्हतं. आणि दरम्यानच्या काळात गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे खरीप आणि रब्बी दोन्ही हंगाम आमचे वाया गेले होते. त्यामुळे आम्ही गटात त्यावेळेस चर चर्चा करत असताना आम्ही पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतलं आणि त्यावेळेस मग गेल्या तीन चार महिन्यापासून आम्ही अत्यंत सुखरूपणे अभ्यास केला सोयाबीनच्या पिकाच्या संदर्भात. दरवर्षी काय व्हायचं, पाऊस पडल्यानंतर आम्ही मग दुकानदाराकडे जायचो, दुकानदार जे ब बी असेल ते द्यायचा, मग ते आणून गाय गाईत कसं तरी आम्ही पेरायचो. पण आम्ही त्यावेळेस मग चर्चा केली, आपल्याला वाण पहिल्यांदा निवड केली आम्ही चांगला. मग तो जो फुले दुर्वा आहे नऊशे ब्याण्णव के डी एस नऊशे ब्याण्णव, तो मग आम्ही वाण घ्यायचं ठरवलं. तर आमच्या इथल्या एक गावचेच नागरिक शास्त्रज्ञ आहेत कृषी विद्यापीठात, त्यांच्या माध्यमातून जे सोयाबीन पैदासकार आहेत डॉक्टर मिलिंद देशमुख यांच्याशी आम्ही संपर्क केला. त्यांनी मग आम्हाला तांत्रिक माहिती किंवा मार्गदर्शनासाठी सातारचे कृषी सहाय्यक तानाजी फडतरे यांचं नाव सुचवलं आणि त्यानंतर आम्ही त्यांच्याकडून त्यांनी जे त्यांचे जे बचत गट आहेत त्या बचत गटाने उत्पादित केलेलं सोयाबीन बियाणं आम्ही खरेदी केलं. नंतर त्यांनी आम्हाला सोयाबीन लागवडीची पद्धत किंवा त्यानंतर जे ते तण नियंत्रण असतं त्या संदर्भात मार्गदर्शन केले. आता हे आम्ही जे पेरणी चालू आहे ते दोन आमच्या तीन लाईन येणार आहेत त्या बेडवर, साडेचार फुटाचा बेड आहे तो, आणि त्या दोन ओळीतील अंतर आम्ही पंधरा सेंटीमीटर पंधरा इंच ठेवलेलं आहे आणि साधारणपणे दोन बिया बिया बियातलं अंतर चार ते पाच इंच राखण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला यावर्षी उत्पन्नात दुपटी ते दुपटीने तर नक्कीच फरक पडणार आहे. धन्यवाद.
साधारण किती क्षेत्र, एकंदर क्षेत्र किती आहे सोयाबीनचं तुमच्या गटातलं? आता किती किती क्षेत्रावर तुम्ही सोयाबीन करताय आणि खरीपामध्ये आणखीन काही पिकं करणार आहात?
सध्या आता आपण सोयाबीनला सतरा एकर आपण रजिस्टर केलेले पाणी फाउंडेशनला, पण गटातलं आपलं प्रत्येकाचं अजून वैयक्तिक क्षेत्र आहे.
हा,
आता त्याच पद्धतीने आम्ही पण करणार आहे. तसं वाढीव आपलं मिळून सगळं वीस एकर क्षेत्र आहे सोयाबीनसाठी.
आता या ठिकाणी आपण बघताय की ट्रॅक्टर या ठिकाणी आलेला आहे, ट्रॅक्टरवर बेड काढतायत, बीबीएफच्या मशीननी पेरणी सुरू सुरू आहे, त्याचबरोबर या ठिकाणी औषध फवारणी सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तर ती त्याबाबत काय आपल्याला माहिती देता येईल?
आता हे जे मशीन आहे भोर तालुक्यातलं आहे, परिंचत किंवा पुरंदर तालुक्यात अजून अशा पद्धतीचं तरी मशीन कोणी बनवलेलं नाही. आता पहिलं कृषी खात्याने सांगितलं होतं की तुम्ही बीबीएफ पद्धतीने पेरणी करा. म्हणजे काय होतं, आपल्या भागामध्ये बघितलं तर पाऊस पडला तर भरपूर पडतो, आणि नाही पडला तर कमी प्रमाणात पडतो. मग आपण नेहमी जे साऱ्या पद्धतीने जे पेरणी करायचो त्याच्यामध्ये पाणी, पाऊस जास्त झाला तर पाणी साठून राहायचं आणि वाहून जायचं, आणि पाऊस कमी पडला तर त्या पिकाला मानवत नव्हतं.
हा
पण बीबीएफ पद्धतीने दोन्ही बाजूने फायदे त्याचे की बेडवर आपण बियाणांची लागवड करतो आणि दोन्ही पाटामध्ये जर पाऊस जास्त झाला तर ते बेडचं पाणी पाटात पडून वाहून जातं, म्हणजे वापसा पद्धत राहते. आणि ज्यावेळेस पाऊस कमी असेल त्यावेळेस पाटातलं पाण्याचं तेठेवर तुमचं बेड ओला राहतो आणि ते आपल्याला उपयोगी राहतं.
तर तुमचं पण
म्हणजे आपल्याला कायम बीबीएफ मध्ये जास्त पाऊस असेल किंवा कमी पाऊस असेल कायम आपल्याला वापसा पद्धत मेंटेन राहते. आणि मागच्या वेळेस म्हणजे आता आपलं जसं आता एन एक्स काकांनी सांगितलं की आपल्याला आपलं ॲव्हरेज पर्यंतचं ॲव्हरेज बघितलं तर साधारण आठ क्विंटल आहे
एकरी आठ क्विंटल.
एकरी आपला आठ क्विंटल आहे सोयाबीनसाठी.
हा
मागच्या वर्षी दुष्काळामुळे आपल्याला कमी मिळलं, पण ॲव्हरेजचं सरासरी काढलं तर आपलं आठ क्विंटल आहे.
हा.
तर ह्या पद्धतीने जर आपण केलं म्हणजे बेसल डोस आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे घेतलेला आहे, आपण उगवण क्षमता चेक केलेली आहे बियाणाची, रासायनिक केलेली आहे, जैविक केलेली आहे आपण बीज प्रक्रिया. त्याच्यामुळे आपल्याला आता उगवण क्षमता आणि बाकीच्या गोष्टींचं म्हणजे जसं आपण लहान मुलांना एखादा डोस देतो किंवा लस देतो त्याचप्रमाणे आता आपण बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला पीक चांगला, म्हणजे आता आपण जे पीक पेरणार आहे त्याला पहिल्या महिनाभर कशाचाच अटॅक होणार नाही, म्हणजे बुरशीचा होणार नाही आणि कीटकनाशकाचा होणार नाही. त्याच्यानंतर आम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण दशपर्णी अर्क पण बनवून ठेवलेला आहे गटाने. साधारण दोनशे लिटरचं एक बॅरल असे आपण दोन बॅरल बनवून ठेवलेले आहेत गटामध्ये. आणि त्यांनी सांगितलेलं एस ओ पी प्रमाणे म्हणजे साध्या सोप्या पद्धतीप्रमाणे आता आपण फॉलो करणार आहे. त्यानुसार ते काम चालू आहे आपलं.
साधारण खताची मात्रा कोणती आहे आणि औषध तणनाशक कुठलं वापरताय तुम्ही काय?
सध्या तर खताची मात्रा ते धनाजी फडतरे साहेबांनी सांगितल्यानुसार आपण खास महाधन्नी क्रॉपटेकमध्ये अकरा तीस चौदा हे नवीनच खत त्यांनी काढलेलं आहे.
हा हा
त्याच्यामध्ये बारके मायक्रोन्यूट्रिशन पण आहेत, म्हणजे एनपीके बरोबर अजून त्याच्याकडे मायक्रोन्यूट्रिशन आहे. प्लस त्याच्याबरोबर आपण एक दहा किलोची सल्फरची बॅग पण घेतलेली एकरी
म्हणजे ह्याच्या बरोबर.
पेन्सिल हा दहा किलो, म्हणजे एकूण पन्नास किलो खत आपल्याला एकरी द्यायचंय.
हा तणनाशक कुठलं आहे त्याच्या बरोबर?
तणनाशक धानुकाचं दबोच म्हणून एक आहे, ते एकरी त्यांचं आहे दोनशे लिटर आपल्याला त्यांनी शिफारस केलेली, म्हणजे पंधरा ग्रॅमची पुडी आहे, ती दोनशे लिटर मध्ये टाकायचं आणि ते एक एकरसाठी पुरेशी येते.
हा आता यानंतर पुढची प्रक्रिया कशी राहणार आहे? म्हणजे पेरल्यानंतर आपल्याला आता पुढच्या जोपर्यंत सोयाबीन निघत नाही म्हणजे पुढचं तणनाशक असेल किंवा काही फवारणी स्प्रे वगैरे तुम्ही काय घेणार आहात का?
नाही, आता त्यांनी जे एस ओ पी सांगितलेले म्हणजे त्यांनी एक ऍप्लिकेशन बनवलेलं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय असं लक्षात ठेवायची गरज नाही.
हा
फक्त त्यांनी ते ऍप्लिकेशन बघितलं की त्याला कळतं की दहाव्या दिवशी आपल्याला काय करायचंय, पंधरा दिवशी काय करायचंय. तर आज पेरणी झाली तर पेरणी झाल्यानंतर चोवीस तासाच्या आतमध्ये आपल्याला दबोच मारायचंय.
हा
तिथनं पुढे आपल्याला आठ दिवस काहीच करायचं नाही त्या शेतामध्ये, म्हणजे तणनाशक जे मारतो त्याला आपल्याला मातीला कुठलंच हलवायचं नाही.
मग आठ दहा दिवसानंतर आपल्याला एक सापळे लावायचे, चिकट सापळे लावायचे आपल्याला.
हं.
त्याच्यानंतर कामगंध सापळे लावायचे. मग त्याच्यानंतर बरोबर पंचवीसाव्या दिवसानंतर त्यांच्या दोन तीन फवारण्या आहेत, म्हणजे एक जीवामृतची फवारणी आहे, एक दशपर्णी अर्काची फवारणी आणि एक बायोमिक्स म्हणून एक आहे, परभणी कृषी विद्यापीठाने काढलेलं आहे ते ते आपण फवारायचं. म्हणजे आपण सगळं प्रमाणे आता जैविकवर आपण ह्या गोष्टी करणार आहे.
आता आपण गेल्या अनेक वर्ष आपण जे तो प्रत्येकजण स्वतःच्या शेतामध्ये प्रत्येक स्वतःचं काम करत होता. आता मात्र तुम्ही सर्व गट एकत्र येऊन वेगवेगळे कामं करताय. बघतोय की खत असेल, बियाणं असेल, तर त्याचा काय परिणाम होतोय का किंवा त्याचं काय आपल्याला काय लाभ होतोय का, काय होतंय त्या एकीचं आपल्याला काय दिसतंय त्या कामामध्ये किंवा एकंदर पेरणीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
इथून मागे आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत आलो आणि प्रत्येकाला वैयक्तिक जर सगळं काय करायचं म्हटलं तर खूप काय खर्च होत होता आणि तो खर्च आता आमच्या गटाच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आम्ही गट गटाच्या माध्यमातून जेवढे सदस्य आहेत तेवढे प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन इर्जिक पद्धतीने सर्व कामं इथून पुढची करणार आहोत. आता सध्या पेरणी समजा ट्रॅक्टरने होते, पण पुढे जाऊन कोळपणी आहे आणि काही तणनाशक व्यवस्थापन आहे किंवा सापळे लावणे आहे, या साठी आम्ही मजूर लावणार नाही. आम्ही गटाच्या माध्यमातूनच ते सर्व काही इथून पुढची काढणीपर्यंतची जी व्यवस्था आहे, कामे आहेत ते करणार आहोत.
शेतीतला सर्वात मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे, मजुरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर त्या मजुरांच्या प्रश्नावर तुम्ही हा एक उपाय शोधलेला आहे, परंतु त्या पद्धतीनं कामाची विभागणी कशी असणार आहे, काय करणार तो, कशा पद्धतीने?
आम्ही ती कामाची विभागणी अशी करणार आहे की गटात पंचवीस ते तीस सदस्य आहेत, पण प्रत्येक एका वेळेला समजा काही त्या कामासाठी पाच किंवा दहा सदस्य आम्ही त्या कामासाठी लोक नेमणार आहोत प्रत्येक स्टेपसाठी.
साधारण आता गट म्हटलं की चर्चा आली, चर्चा होत असताना तुम्ही एकत्र कसं येता आणि काय काय चर्चा होती गटामध्ये, किती दिवसातून एकत्र येता, नियोजन कसं राहतं तुमच्या मिटिंगच्या बाबतीत किंवा विषय काय असतात मिटिंगला?
नियोजन तर आम्ही एक गटाचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकाला तो मेसेज आम्ही प्रत्येक वेळेला पोहोचवत असतो. ज्या ज्यावेळी आम्हाला गरज वाटते की गटाला एकत्रित येऊन आपल्याला पुढच्या विषयावरती चर्चा करायची आहे, त्या पद्धतीने आम्ही मेसेज टाकून प्रत्येकाला वैयक्तिक फार फार तर फोन सुद्धा करत असतो आणि त्या निमित्ताने सर्व सांगितल्या वेळेत हजर होऊन प्रत्येक प्रक्रिया जी काय करायची आहे ती आम्ही करत असतो.
आता आम्ही जी सुरुवात केली होती सुरुवातीला शिवशंभो शेतकरी गटाची आमची स्थापना होती, ती आम्ही असं केलं होतं की मासिक वर्गणी काढून, म्हणजे मासिक आम्ही पाचशे रुपये वर्गणी काढत होतो. पण असं ठरलं की आपण ही बचत नाही ठेवायची, ही बचत ठेवली की त्याला म्हणजे ते गटाचं हे बदलतं आपलं ध्येय धोरण. आता आम्ही फक्त शेती अभ्यासपूर्ण शेती कुठं असेल तिथं अभ्यास सहल करणे आणि त्या माध्यमातून आपली प्रगती करणे अशातनं आम्ही केलेली. आणि त्या माध्यमातून आम्हाला पाणी फाउंडेशनचं एक मार्ग दिसला, त्या मार्गाने आता आम्ही चाललोय. तर आज आपण बघत असाल की आज आम्ही पंचवीस शेतकरी एकत्र आहे. आज मीटिंग नसली तरी आपण जाधव वस्तीवर संध्याकाळी दहा ते पंधरा शेतकरी आम्ही एकत्र येतो आणि नवीन नवीन चर्चा होतात. म्हणजे बाकीच्या कुठल्या चर्चा नव्हत्या, फक्त शेतीबद्दलच आमच्या चर्चा होतात. तर आता इथनं पुढं पण आमचं असंच प्लॅनिंग राहील की आपली शेती आपली सुधारली पाहिजे, वैयक्तिक आपलं उत्पन्न वैयक्तिक वाढलं पाहिजे आणि आपल्याबरोबर पण गटातल्या सगळ्या सदस्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आज जर आपण बघितलं की सगळ्यात जास्त मोठा खर्च आपला मजुरीवर होतो, म्हणजे कोणताही खर्च असू दे मजुरी होतो किंवा एखादं संकट आलं तरी शेतकरी आता एकटा पडलेला असा. तर जर पंचवीस जण एकत्र असतील तर त्याला तो एक मानसिक आधार पण आहे आणि त्याच्यामुळे त्याचा विश्वास पण तयार होतो की बाबा आपण हे करू शकतो. म्हणजे एखादा नवीन असेल तरी तो सगळ्यांच्या बरोबर ओढून जातो तो. आणि कुठल्याही समजा सदस्याच्या घरात सुखदुःखाचा काही कार्यक्रम असला तरी सगळे हक्काने आपल्या तिथं जातात. त्याच्यामुळे एक मानसिक प्रकारचा आधार झाला, एक गट तयार चांगल्या प्रकारे झालाय. आज पाऊस नाहीये तरी चर्चा आमच्यातल्या आमच्यात होती की नक्की काय करायचं. एकटा असेल तर तो जरा जास्त टेन्शन मध्ये जातो, पण एकत्रित असल्यामुळे त्याला मार्ग सापडतो काय ते करायचं. तर आमचं इथून पुढे असंच आहे की हा खरीप मधला विषय झाला, सोयाबीन असेल बाजरी असेल, पुढे रब्बीमध्ये जाऊन आम्ही कांद्याचं पण नियोजन करणार आहे त्याप्रमाणे. आणि अजून ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला व्यावसायिक स्वरूपात शेती कशी करता येईल, म्हणजे पारंपरिक पिकं सोडून अजून नवीन आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्याला काय करता येईल अशा हिशोबाने आमच्या आता चर्चा चालू आहे. रोज एखादा आम्हाला चांगला मार्ग मिळेल ते आणि आम्ही जाऊ मग पुढे.
अ, तुम्ही अ, सांगितलं की आम्ही एकत्र येतोय, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतोय, सुख दुःख एकमेकांची वाटून घेतोय. खरं तर आता शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. तर आपण आता या पद्धतीनं परिंचे गावामध्ये किती गट आहेत आणि जर अ, शेतकऱ्यांना अ, तुम्ही काय सांगाल की परिंचे परिसरातील असतील किंवा इतर शेतकऱ्यांना या गटाच्या माध्यमातून आपण काय संदेश द्याल?
आम्ही एक संदेश देऊ शकतो की गटाच्या माध्यमातून सर्वच काय सर्वांची परिस्थिती सारखी नसते आणि जर गटात सर्वांना समाविष्ट करून घ्यायचं असेल तर प्रत्येकाच्या विचाराला सामावून घेऊन प्रत्येकाचा विचार करून तो आपण त्यावरती विचार तोडगा काढला पाहिजे आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो.
आता हे ट्रॅक्टरवर मशीन तुमचं एस टी पी तुम्ही बसवलेलं आहे किंवा वर टँकरची सोय केलेली आहे पाण्याची, साधारण या अ, ह्याला साठी खर्च किती आलेला आहे ट्रॅक्टरचं पूर्णपणे हे मशनरी तयार करण्यासाठी?
प्रथमतः हे मशीन तयार करण्यासाठी जी आयडिया दिली ते आमचे काटकर अण्णा म्हणजे जावळवाडीचे, ते सातारा जिल्हा, त्यांचं मार्गदर्शन अगदी मोलाचं आहे.
हा.
त्यांनीच हे एस टी पीचं मला तयार करून दिलंय स्वतः.
हा.
साधारण किती खर्च होतो? समजा एखाद्या शेतकऱ्याला असं तुम्ही सगळ्याच ठिकाणी काय जाऊ शकत नाही, परंतु जर कोणाला वाटलं की काय नाही ह्या पद्धतीनं मशीन चांगलं आहे, पेरणी होते, औषध मारलं जात आहे आणि ट्रॅक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे, तर त्या शेतकऱ्याला त्या ट्रॅक्टरमध्ये काही बदल करावा लागेल का किंवा किती खर्च अपेक्षित आहे त्याच्यामध्ये?
नाही, नाही, बदल काहीच करावा लागत नाहीये. ट्रॅक्टर कुठलाही असो, कुठल्याही कंपनीचा असो, त्याच्यानुसार ते यंत्र बनवलं जातं.
हां
खर्च म्हटला तर मला दोन अडीच वर्षापूर्वी एक लाख तीस हजार खर्च आलेला आहे.
हां
एस टी पी सगळ्या पायपा वगैरे नवजल, आणि त्यात काही गोष्टी मी डबल डबल घेतलेत. जसं एस टी पीचं चाक जर बेल्ट क्रॉस झाला तरी ते तुटलं जातं चाक.
हां हां म्हणजे चालू घडी काय काय घोटाळा झाला तरी बरोबर. हां,
त्यामुळं मी काही गोष्टी एक्स्ट्रा घेतल्यात, त्यामुळं मला एक ती एक लाख तीस हजार खर्च आलाय मसनी सकट, नुसता एस टी पीचा नाही.
आणि बीबीएफ मशीन दोन्ही मिळून
हा, बीबीएफ मशीन सात फणी बीबीएफ मशीन आहे, परंतु बेडला चारच फण किंवा तीन फण चालतात.
आता आपण या ठिकाणी जी प्रत्यक्ष पेरणी करण्यात आलेली आहे तर ती पेरणी कशी झालेली याची माहिती आता आपण या शेतकरी गटाकडून घेऊ घेऊया. की लालासाहेब, आपण आता इथं बघतोय की पेरणी सुरू आहे, पेरणी केलेली आहे त्यांनी बीबीएफ पद्धतीनं. शासनाने जे सांगितलं की बीबीएफ प्रमाणे तुम्ही पेरणी करा, तर काय अंतर किती पडलेलं आहे, किती फुटाचा बेड या ठिकाणी तयार झालेला आहे आणि कशा पद्धतीने पेरणी झालेली आहे?
हा, आपण आता बघतो इथं इथं जे बेड काढलेले आहेत तर साधारण आपण बेड म्हणतो की साडेचार फूट आपल्याला बेड पाहिजे. तर साडेचार फूट बेड मोजायचा कसा, तर पहिल्या गोष्ट हा जो पाट आहे आणि तो पाट आहे त्या दोन्ही पाटाचा सेंटर बघायचा आपण.
हां
त्या दोन्ही पाटाचा आपण जर सेंटर बघितला थोडा हा बरोबर चार फूट सहा इंच आहे, चार फूट सहा इंच आहे. हे दोन्ही पाटाचा आपला बेड चार फूट सहा इंच आहे. आणि नंतर आपण आता बेडचा टॉप मोजला, सोडतो बेडचा टॉप मोजला आपण तो तर आपला इथं सदतीस अडतीस इंच आहे, म्हणजे तीन फूट दोन इंच आहे, म्हणजे तीन फूट तीन इंच आपला हा टोटल आहे.
हां
साधारण एकोणचाळीस इंच आपल्याला टॉप मिळालेला आहे. तर ह्या एकोणचाळीस इंचामध्ये आपण फक्त आता तीनच लाईनी पेरलेल्या आहेत.
हां मग
म्हणजे बीबीएफचा आपल्याला तो फायदा आहे की ह्याच्यातलं एक्स्ट्रा होणारं पाणी आपण पाटामध्ये घेतोय आणि कमी असेल पाणी तर पाटाच्या तेठ्यावर आपल्याला हे येणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण फक्त रोपांची संख्या मेंटेन होण्यासाठी ह्याच्यात फक्त तीन लाईनी घेतलेल्या आहेत. तर ह्याच्या सेंटरच्या लाईनमध्ये म्हणजे इथून आपण सेंटरच्या लाईनमधून पंधरा इंचावर एक लाईन आणि पंधरा इंचावर इकडे एक लाईन, म्हणजे एकोणचाळीस इंचाच्या मध्ये आपण फक्त तीस इंचच आपण पेरण्यासाठी वापरलेलं आहे.
साधारण दोन ओळीतलं अंतर आता तुम्ही सांगितलं, तर दोन रोपातलं अंतर तुम्ही कसं मेंटेन करताय किंवा काय पद्धतीने हे करताय ते?
आता जे पेरणी यंत्र ऑटोमॅटिक पेरणी यंत्र आलेले आहेत त्याला चकत्या आलेल्या आहेत अशा, म्हणजे ते ऑटोमॅटिक ते उचलतं असं.
हां
मग आपल्याला जर दोन इंच तीन इंच पाच इंच दहा इंच असं करायचं असेल तर त्या टाईपमध्ये आपण ट्रॅक्टरला त्या चकत्या बसवल्या तर त्या उचलतं त्या प्रमाणात आणि त्या प्रमाणात तिथं ते पेरतं. तर आपण साधारण इथं चार ते पाच इंच अंतर ठेवलेलं आहे दोन रोपातलं, दोन ओळीतलं पंधरा इंच अंतर ठेवलेलं आहे.
साधारणतः इथं प- किती क्षेत्र आहे आणि या क्षेत्रासाठी किती तुमच्या अ, नियमानुसार किती बी लागलेलं आहे, आव- आवश्यक आहे, बी पडणं किती आवश्यक आहे?
आता साधारण साडेचार फुटीचा आपण बेडचा विचार केला आणि मध्ये तीन लाईनचा विचार केला तर एक एकरासाठी आपल्याला पंधरा किलो म्हणजे तेरा ते पंधरा किलो आपल्याला बी लागेल.
एक
आता हे आपलं बीबीएफ मशीन आहे, हे तुम्ही आता कुठेही मार्केटला बघायला गेला तर तुम्हाला एवढंच मशीन मिळतं.
हां हां
साधारण साठ सत्तर हजार रुपये आता मार्केटमध्ये त्याची किंमत आहे बीबीएफ मध्ये. ह्याचं विशेष असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला खताचं एक नाळा मिळतो आणि बियाचं असं खत आणि बी असं दोन्ही ठिकाणी आपण बघित बघतोय इथं केलेलं. आता आपण तीन फन केलेले तर तुम्हाला तीन फन दिसतील, सेंटरला एक आहे आणि ह्या साईडला हे कुठून एक खत बी पडतं आणि तिकडं खत बी पडतं. हे जे दोन रेझर दिले तिकडं ते आपण साडेचार फुटावर ऍडजस्ट केलं त्याच्यात तुम्हाला तो बेड निघतो. ह्यात फक्त आता ह्या यांनी विशेष असं केलेलं आहे की आपल्याला पेरल्यानंतर सध्या रानांमध्ये तणांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळं उगवायच्या आधी म्हणजे बी उगवायच्या आधी तण उगवायच्या आधी आपल्याला एक औषध फवारावं लागतं पहिलं. तर ते तुम्ही पेरणी केल्यानंतर एक चोवीस तासाच्या आतमध्ये ते आपल्याला औषध मारावं लागतं. मजुरांची कमतरता असल्यामुळे किंवा मजूर मिळत नसल्यामुळे ते शेतकऱ्याकडून जरा उशिरा झालं तर त्या औषधाचा उपयोग होत नाही. म्हणून ह्यांनी आता असं केलेलं आहे की तुम्ही बघत असाल की ट्रॅक्टरच्या वरच त्यांनी एक टाकी ठेवलेली आहे, साधारण दोनशे लिटरची टाकी आहे, एकराला ती पुरती. आणि त्याला इथं एच टी पी जोडलेला आहे त्यांनी. ट्रॅक्टरचा जो रोटरचा शाफ्ट बाहेर आलेला आहे त्यालाच पुली टाकून तो एच टी पी चालतो आणि त्याला स्पीड कमी जास्त करण्यासाठी तिथं वॉल दिलेला आहे. आणि ज्यावेळेस सगळी आपली पेरणी होती, पेरणी झाल्यानंतर शेवट जे ही पास आहे या पासाने सगळं माती पूर्णपणे बुजली जाते आणि त्याच्यानंतर हा नोझलचा स्प्रे त्याच्यावर पडला जातो. म्हणजे ज्यावेळेस नोझलचा स्प्रे जमिनीवर पडेल तिथनं परत आपल्याला कुठलीच माती हलवायची नाही. अशा प्रकारे यांनी एकदम चांगल्या प्रकारे हे असं जुगाड केलंय थोडक्यात की जे आपल्या पुरंदर तालुक्यात कुठंच नाही. म्हणजे आम्ही एवढं फिरलो, आम्हाला बीबीएफ मशीननी पेरायचं होतं, पण आमचेच मामा आहेत ते खोपडे मामा, तर आम्हाला समजलं त्यांच्याकडे आहे म्हणून आम्ही खास त्यांच्याकडे जाऊन ते बघून आलो आणि त्यांना आम्ही आग्रह केला. तर पाहुण्याचा त्यांनी आग्रह काही मोडलं नाही, ते आले आणि आता आपल्याकडे त्यांनी पेरणी चालू केलेली आहे.
साधारण मजुरांची जर आपण बघितलं की पेरणीसाठी पेरणीनंतर ताबडतोब तुम्ही सांगितलं की चोवीस तासाच्या आत आपल्याला तणनाशक फवारणं अत्यंत आवश्यक आहे, तर त्याची अ, बचत किती झालेली आहे किंवा काय आहे? ह्या मशीन जे बघतोय आपण की या ठिकाणी अ, पेरणी करतायत, खतं हे करतायत, त्याचबरोबर औषध फवारणी सुद्धा या ठिकाणी होती. तर आपण मजुरांनी अ, औषध फवारणी केली आणि याची तर किती तफावत होते किंवा शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं त्याचा फायदा होतोय?
आता मजुराकडून आपण औषध फवारायचं म्हटलं तर पन्नास ते साठ रुपये पंपाला आता घेतात मजूर.
हां,
साधारण एकराला दोनशे लिटरचं प्रमाण आहे, कृषी खात्याने सांगितल्याप्रमाणे दोनशे लिटर आपल्याला फवारावं लागतं. साधारण तेरा पंप होतात आपले ते. मग साधारण पन्नास रुपयाने एक साधारण सातशे साडेसातशे रुपये आपले त्याच्यामध्ये वाचतात मजुरांचे.
आता वेळेत पण त्याचबरोबर
वेळेत पण होतं आणि तुम्हाला ॲट ए टाइम होऊन जातं. आता कसं होतं, पावसाचं प्रमाण असेल, सगळ्या गोष्टी आता पेरणीच्या वेळेस तुम्हाला एक तास आणि तास महत्वाचा असतो, म्हणजे वापशाच्या ह्याच्यानुसार. मग हे एकदा मशीन तुम्ही आणलं की तुम्हाला काहीच करायची गरज नाही. म्हणजे एकदा पेरून तुमचं बाहेर आलं की तुम्हाला चार दिवस आठ दिवस परत शेतात जायची पण गरज नाही.
आपण समोर बघताय की या ठिकाणी पेरणी यंत्राबरोबरच औषध फवारणी यंत्राची सुद्धा या ठिकाणी जोडणी करण्यात आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांना एक चांगला असा पर्याय, एक चांगला असा जुगाड या ठिकाणी खोपडे पाहुण्यांनी तयार केलेला आहे. आपण या स्क्रीनवर त्यांचा नंबर देतोय. ज्या शेतकऱ्यांना या पद्धतीनं पेरणी करायची त्यांनाही संपर्क साधता येईल आणि ज्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांना या पद्धतीनं यंत्र तयार करायचे तर त्या त्या बाबतची माहिती खोपडे पाहुणे आपल्याला देतील. तरी आम्ही या स्क्रीनवर जो नंबर देतोय त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. निश्चितपणे एक चांगला असा जुगाड या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. एकाच वेळेस तुम्हाला खत पेरणी करता येत आणि त्याचबरोबर मजुरांचा जो प्रश्न आहे तणनाशक फवारण्याचाही या ठिकाणी त्यांनी जोडणी या ठिकाणी या ट्रॅक्टरला केलेली आहे. निश्चितपणे एक चांगला असा पर्याय मजुरांवरही पर्याय आहे आणि त्याचबरोबर तातडीनं जे शेतीमध्ये काम करणं गरजेचं आहे, तणनाशक फवारणी करणे गरजेचं आहे, ते या ठिकाणी होते. धन्यवाद. हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.